गावालाच मजा येते मोठ्या कार्यक्रम. तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावात आहे गणेश जयंती. तर सकाळी आरती वगैरे डेकोरेशन वगैरे झाले सर्व. तर आता वरती कार्यक्रम चालू आहे, तर आपण तिकडे पण जाऊया, दाखवतो आमच्या गावातला गणपती. गणपतीची मूर्ती कशी आहे तुम्हाला दाखवतो आमच्या गावची. आणि जेव्हा ते बाप्पांचं आमच्या गावात आगमन झालं ना, तेव्हाच आमच्या गावाचं नाव गणेशनगर पडलं असे बोलतात. आणि चला आपल्याला फोटोग्राफी पण करायची आहे. चला आता मी ही व्हिडिओ स्टार्ट करतो. गावची सजावट वगैरे कशी झाली, एकदम भारी वाटतं. गावी काही कार्यक्रम वगैरे असेल ना तर एकदम मस्तच असतं. इकडे पोरं वगैरे आहेत आपले, इकडे ढोल ताशा आहे इकडे, इकडे आता आतमध्ये
आपल्या मुंबई मंडळाचे
इकडे कार्यक्रम चालू आहे गावचा.
मंदिर समितीचे अध्यक्ष श्री सुरेश शिकवण साहेब यांना.
काय होतं
टेन्शन नाही.
हे बघा, ही मूर्ती आहे आमच्या बाप्पांची. 21वा माघी गणेशोत्सव आहे.
आणि तिथे सत्कारत आहे.
आणि इकडे वाटप,
हा, आमचं पण फोटो घे इकडे पूजे.
धन्यवाद.
आणि हे इकडं पूजा झाली श्री सत्यनारायणाची महापूजा. ओके, इकडे हे चंद्रकांत आहेत आणि हे बी गावचे कार्यकर्ते वगैरे इकडे बसलेत बघा, दिसतात तुम्हाला.
21 वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत.
आणि इकडे पण बसलेत, इकडे कार्यक्रम चालू आहे आमचा गावचा.
अविरत 21 वर्ष माघी गणपतीचा उत्सव आपण सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन ज्या जोशामध्ये चालू ठेवलं ते पुढेही तसंच चालू राहावं ही माझी.
अंधारकडा माध्यमिक विद्यालयामधले आपले माननीय मुख्याध्यापक आणि आपले स्टाफ सर यांचं आगमन झालेलं आहे आमच्या माघी गणेश उत्सवाला, तरी त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत.
मित्रांनो, फोटोग्राफी झाली अर्धी, आता जातो जेवायला, भूक लागले तर जेवण संपून जाईल. सभागृह आमच्या इथे बाजूलाच आहे, जातो जेवायला. बघूया जेवण रेडी झालंय काय. पांड्या दिसतोय ना मी पुढे, इथे जेवायला बसलेत का? आहे का नाही? राग जेवायला या. का बरे आहेस ना? बरे आहेस ना? गाडी कुठे घेऊन आलो? नाही, रात्री आलो गाडी. आज खाना खाना या जेवायला, जेवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो, तुम्ही आता हे बघितलात ना, ते बाहेरच्या गावातल्या महिला मंडळ आल्यात, तर त्यांचं आगमन सोहळा केलं ते गावात, म्हणजे जिथे आपलं मंदिर आहे ना तिथपर्यंत आगमन करतात हे असं नाचत नाचत. तर नक्की सांगा कशी वाटली आमची ही प्रथा, कमेंट करून नक्की सांगा आमच्या ग्रुपला. आमच्या गावातली पण पोरं बघा मेहनत करतायत, सरबत वाटताय सर्वांना. आता महिला मंडळात त्या महिला मंडळ आलेत ना, त्यांना आता सरबत देतात. मीर आहे ना, मीर काय लाजतास?
चिकट चिकट होता.
जा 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 घेऊन जा जा. आमची पालखी बघा रेडी झाली आता. पालखी मिरवणूक आता किती वाजता? 3, 3:30 वाजता ना? हां, 3:30 वाजेपर्यंत काढणार आहेत बाहेर. हे बघा बाप्पा आमचे बाप्पांचा फोटो. आता गावात प्रत्येकाच्या घरात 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 आता पालखी काढायची सुरुवात करतील. मित्रांनो, पालखी आमची निघाले बघा आता. आता प्रत्येकाच्या घरी जाणार.
अरे अशी मजा फक्त तुम्ही गावाला बघू शकता. गावालाच मजा येते मोठ्या कार्यक्रमाला. काय पूजा? पालखी आमची आता धारावर आले, धारावर. बस काय तू भेटलीस कुठं मला आता? आजी मला आता भेटले. मोरया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे तिकडे वरच्या साईडला पालखी फिरते आणि आमच्या आता आमच्या साईडला येणार <clears throat> पालखी. तर इकडे बघा सारवायची आणि रांगोळी काढायची सुरुवात झाली. बायको माझी सुरुवात का <clears throat> सारवायची सुरुवात करा. चल सारव कालव.
खाला अगोदर सारलेलं आहे सकाळचा, आता फक्त कणा काढणार आहेत. हा, तू बरे आहेस ना?
हो, तू बरे आहेस ना?
<laughs> इथे पालखी येणार आहे ना, त्यामुळे कणा करायचा आहे, ते सारून घेते. तर आनंद वेगळाच असतो, तुम्हाला आता गावच्या ठिकाणीच माहिती पडतो, कोकणातल्या पोरांना माहिती असतं, कोकणातल्या लोकांना. देते आवाज, तिची मम्मीच येणार आहे कणा काढायला. आता बघा असं गोल आकाराचा सारवणे, ह्याच्यावरती कणा येणार. कणा इथे तुला येतं काय कणा? गेली तुला कणा येता? आमच्या इथे कणा कणा झाला, कणा सारवून झाला इथं, आता कणा करायचा बाकी आहे. रजा मम्मीसला बोलवचं पटकन. मित्रांनो, रोयाचा इथं हात दुखतोय म्हणून तिने कणा नाही काढला, मम्मीसला बोलवलं कणा करायला. <coughs>
अरे ते माझ्या पण तिथं हा सुकू द्या मला.
कणा कणा मास्टर. मग कुठं देव?
तिथं घालून
हा तिथे काढून येतात, नंतर मग आपल्या इथं काढणार. दोन दोन तीन तीन कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे गावामध्ये कणा करायचा.
व्यवस्थित.
पातळ झाला का?
सासूबाई काना काढे.
काय त्यांचं खल्ला आहे ते उदारलेलं गाणं नाही बरोबर येत.
ह्यानी गाड्या नेऊन काय करणार
गुलगुलीत गुलगुलीत का ना पाहिजे.
कणा
मग काय
खाला.
खाल्ला गुलगुलीत पाहिजे.
ह्यानी गाड्या नेऊन वाट लावल्या त्याची.
मग येत नाही बरोबर.
तुमच्या घराचं काम चालू आहे ना. रोयाने केक आणला.
थोडा होता.
मित्रांनो कणा बघा झालाय पूर्ण. आता तिकडचं करतायत, ते त्या साईडचा पण करून आले, त्या साईडचा. आता इथला तिथला तिथला नाही ना वहिनी, नाही बोलतात वहिनी. इथला झालाय आता, यांना फोटो काढताय. थांब ना, माझे व्हिडिओ काढू दे. <laughs> काना झालेच बघा आता. आता पुढच्या म्हणजे इथं पालखी येणार ना. तर मित्रांनो आपल्या चॅनलला 5000 सबस्क्राईब पूर्ण झालेत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे. असाच आशीर्वाद ठेवा आपल्या पाठीशी आणि त्याचाच आपल्या सबस्क्राईबचा पेढे ठेवतोय. असे सबस्क्राईब गेन होत जाऊ दे आमचे. तिकडे ठेवतेस ना? ठेव. थांब, कोणातरी बोलतोय फोटो काढायला. अरे वरडा ना. मित्रांनो पालखी आता तिकडे आहे बघा, पालखी बाजूच्या घरामध्येच पालखी आहे. आता इथं आमचा कणा इथे त्या कण्यातच येते.
ए तिघाव तिघाव पाहिजे. तुम्ही पण उभं राहा हो. मग फोटो काढायचा आहे. हे ना, हे. हा तुम्हीच पेरवा, त्यांनाच पेरवा सांगा.
तर मित्रांनो, पालखी आपल्या इथून गेले आता आपल्या घरातून. आता गावातून म्हणजे तिकडे लास्टपर्यंत जातील आता हळूहळू. आणि आता डायरेक्ट आपल्या मंदिराजवळ भेटूया. एक तर आपल्या किटला चार्जिंग नाही आहे, चार्जिंगला लावतो, नंतरला तुम्हाला डायरेक्ट मंदिराजवळ 5 फेऱ्या मारतात ना तेव्हा आपण भेटूया. आणि नंतर थोड्या वेळाने एंड करूया, नंतर लय मोठा आपला व्हिडिओ होतो. चला तर भेटूया.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या लाडक्या आदितीताई तटकरे यांचं स्वागत झालेलं आहे. तरी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या ठिकाणी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.
विद्यार्थी गुणगौरव असेल, महिलांसाठी एक सामूहिक कार्यक्रम ठेवलेला आहे, भजनी मंडळ आहे, सगळ्यांनीच मिळून आपण हा कार्यक्रम आयोजित केला. पुढेही अशाच पद्धतीनं आपल्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तरुण जे इथली सर्व मंडळी आहेत यांनी आपल्या गावातली ही परंपरा जोपासण्याचं काम त्या निमित्ताने करावं अशीच मनापासूनची सदिच्छा त्या निमित्ताने व्यक्त करते. पुन्हा एकदा श्री गणराया चरणी वंदन करून तुम्हाला सर्वांनाच आजच्या दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद.
तर मित्रांनो, फायनली कार्यक्रम पूर्ण झाला आहे. गणेश जयंती व्यवस्थित एकदम पार पडली आपली गावची. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ, आपला हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही इतरांनाही शेअर करा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय.